दादरच्या एका साध्या कार्यालयातून सुरू झालेली ही एक कहाणी, जिथे विश्वासाची फसवणूक, स्वप्नांची विक्री, शेवटी फक्त अश्रू आणि पश्चाताप उरतो. ही आहे टोरेस कंपनी घोटाळ्याची धक्कादायक गोष्ट, जिथे हजारो लोकांनी आपल्या आयुष्याची कमाई गमावली. पण या घोटाळ्यामागचं खरं सत्य काय आहे? कोण होतं हे घोटाळेबाज आणि त्यांच्या या जाळ्यात लोक कसे अडकत गेले? जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. महाराष्ट्रात सतत नवीन आर्थिक घोटाळा उघडकीस येतो. त्याचे स्वरूपही सारखेच असते. पण सगळ्या घोटाळ्यातील समान गोष्ट म्हणजे परतावा. एकीकडे राष्ट्रीयकृत बँका व्याजाचे दर साधं टक्क्याच्या एका दशांश म्हणजे एक पॉईंटने सुद्धा कमी जास्त करताना प्रचंड आकडेमोड करते, तेथे अचानक जन्माला येणाऱ्या कंपन्या किंवा स्कीम लोकांना हवे ते परतावे देण्याची तयारी दाखवतात आणि काही काळातच सामान्य नागरिकांना स्वप्न दाखवून फसवतात. अशीच एक टोरेस नावाची कंपनी. या कंपनीची सुरुवात 2024मध्ये झाली. लोकांना आर्थिक स्वातंत्र्य, दुप्पट परतावा आणि एका सुंदर भविष्यातल्या गुंतवणुकीचे स्वप्न दाखवले गेले. ही कंपनी स्वतःला एक विश्वासार्ह गुंतवणूक योजना देणारी संस्था म्हणून सादर करत होती. आपल्या गुंतवणूकदारांना तब्बल साप्ताहिक 6% परतावा देण्याची तयारीसुद्धा या कंपनीने दाखवली होती. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी लोकांना सांगितले की सोने, चांदी आणि मौल्यवान खड्यांवर भरघोस परतावा मिळतो, असे सांगून लोकांना पैसे गुंतवणूक करायचे सांगितले. लोकांनी सुद्धा लाखो पैसे गुंतवले आणि पाहता पाहता तब्बल 1 ते 1.25 लाख मुंबईकरांनी यात पैसे गुंतवले. 11 महिने लोकांना नियमितपणे व्याज भेटले, त्यामुळे लोकांचा यावर विश्वास देखील बसला. दादरमधील भाजी विक्रेता प्रदीप कुमार वैश्य याने तब्बल 13 कोटी रुपये यात गुंतवले होते आणि एवढंच नाही तर परतावा मिळतोय म्हणून आपल्या कुटुंबियांना सुद्धा यात पैसे गुंतवणूक करायचे सांगितले होते. डिसेंबर महिन्याच्या शेवटी लोकांना हप्ता नाही भेटला, तेव्हा अधिकाऱ्यांनी सांगितले की न्यू इयर आणि काही टेक्निकल घोटाळ्यामुळे प्रॉब्लेम आहे, पण जानेवारीमध्ये पुन्हा हप्ता मिळेल. पण जेव्हा लोकांना हळूहळू समजले की आपल्यासोबत स्कॅम झालाय, तेव्हा मात्र लोकांचा संयम सुटला. पण आता फार उशीर झाला होता. कंपनीचा संस्थापक जॉन कार्टर आणि व्हिक्टोरिया कोवालांको हे फरार झाले. पोलिसांचा संशय आहे की हे दोघे युक्रेनला पळून गेले. जनरल मॅनेजर तानिया, संचालक सुवेश सुर्वे आणि स्टोअर मॅनेजर व्हॅलेंटिना यांना पैसे आणि दागिने घेऊन पळण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी पकडले. 1 लाख रुपये गुंतवले की लोकांना मोझोनाईटचा खडा मिळायचा. पण स्कॅम उघडकीस आल्यावर लोकांनी पाहिले की हे खडे पण खोटे होते. दादरमध्ये ग्रँड ओपनिंग, स्टोअरमध्ये रिच फिलिंग आणि प्रदर्शन बघून लोक बळी पडले. दादर, गिरगाव, कांदिवली, कल्याण, सानपाडा, मीरा रोड अशा सहा ठिकाणी शाखा ओपन केल्या. फ्लॅट, कार गिफ्ट देऊ, लोकांना जोडा असे सांगून चैन पद्धत वापरली. टोरेस कंपनी घोटाळा आपल्याला एक मोठा धडा देतो. फक्त जास्त परतावा किंवा गोंडस शब्दांवर विश्वास ठेवू नका. प्रत्येक गुंतवणुकीच्या आधी नीट माहिती घ्या, कंपनीची पार्श्वभूमी तपासा आणि शंका असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अशा फसवणुकीपासून स्वतःचा आणि आपल्या प्रियजनांचा बचाव करा. कोणी तुम्हाला अशा जाळ्यात ओढत असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क करा आणि पुढे होणारा धोका टाळा. धन्यवाद.